नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत कंटोलीचा एक प्रकार. तर कंटोळी मार्केटमधून आणलेली आहे, चांगली हिरवीगार दिसत आहेत, तुम्ही बघू शकताय, ताजी ताजी आहेत. तर या कंटोळींची नेहमी आपण भाजी करतो, तर आज आपण कुरकुरीत कंटोळी करणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे, कुरकुरीत कंटोळी. तर त्यासाठी मी आता ही कंटोळी कापून घेणार आहे. तर हे कंटोलं असं घ्यायचं आहे, त्याचा हा देठ काढायचा आहे, इथून टोक काढायचं आहे. टोक काढल्यानंतर ह्याचे दोन भाग करायचे आहेत. असे कट करायचे आहेत, पातळ कट करायचे आहेत आणि ह्याच्या ज्या बिया आहेत ते काढायचे आहेत. हाताच्या साहाय्याने देखील ते इझिली निघतात, तुम्ही बघू शकताय. सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला हे कुरकुरीत करायचे आहेत. जर बिया त्याच्यामध्ये राहिल्या तर त्यामध्ये पाणी राहतं. तर अशा प्रकारे सर्व कंटोली कापून घ्यायची आहेत. तर मंडळी तुम्ही बघू शकताय कंटोली कापून झालेली आहेत. कंटोलीचे पातळ काप करायचे आहेत. तर जेवढे काप आपण पातळ करू तेवढी कंटोळी कुरकुरीत होतील आणि कुरकुरीत कंटोळी खायला खूप मजा येते. लहान मुलं असतील तर ती कंटोली खायला कंटाळतात, कारण ती चवीला तुरट असतात. पण अशा प्रकारे जर तुम्ही कुरकुरी कंटोळी केली तर घरातली सर्व मंडळी आनंदाने खातील. तर आता कंटोली कापून झालेली आहे. तर आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर आता कंटोलीमध्ये मी एक चमचा बेसन घालत आहे, अर्धा चमचा तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्याने कंटोळीला मस्त असं कुरकुरीतपणा येतो. मी एक चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट घातलेलं आहे. तुमच्याकडे लाल तिखट नसेल तर मिरची पावडर घातली तरी सुद्धा चालेल. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, गरम मसाला अर्धा चमचा. इथे मी अर्धा चमचा आमचूर पावडर घालत आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर अर्धा लिंब पिळून घातला तरी सुद्धा चालेल. धना पावडर अर्धा चमचा. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लोअर वापरलं तरी सुद्धा चालेल. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा इतकं मीठ घालत आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे, कारण हे जास्त वेळ तुम्ही भिजत ठेवलं तर त्याला पाणी सुटतं, कारण यामध्ये आमचूर पावडर आहे, त्याच्यात थोडंसं मीठ असतं आणि आपण जो मीठ टाकलाय वरून त्यामुळे याच्यात पाणी होण्याची शक्यता असते. तसेच कापताना त्यामध्ये सगळ्या बिया काढायच्या आहेत. जर तुमच्या बिया राहिल्या तर बियांमध्ये असणारं पाणी सुद्धा यामध्ये मिक्स होऊन जातं आणि मग याला जास्त पाणी सुटतंय. तुम्ही बघू शकताय सर्व कंटोलीना मस्त असं बेसन आणि तांदळाचं पीठ लागलेलं आहे. तर आता आपण हे लगेचच फ्राय करून घेऊया.
तर मंडळी, गॅसवर कढईत तेल तापायला ठेवलं होतं. तेल तापलंय की नाही ते बघायचं आहे. थोडंसं पीठ टाकते. तुम्ही बघू शकताय मी टाकलेला पिठाचा गोळा वर आला, याचा अर्थ तेल चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये आपण कंटोळी टाकून घेऊया. टाकताना सुटसुटीत टाकायची आहेत. तुम्ही बघू शकताय कंटोळी आपली सुटसुटीत आहेत. गॅस मीडियम आचेवर करायचा आहे, कारण आपल्याला कंटोली कुरकुरीत करायची आहे. जर तुम्ही फास्ट ठेवलात तर कंटोळीचं वरचं कवर आहे ते लवकर फ्राय होऊन जाईल आणि आत मऊ राहील. जर तुम्ही जास्त मंद आचेवर फ्राय केल्यात तर ही जी कंटोली आहे ती तेल पितील आणि मग लगेचच ती मऊ पडून जातील. दहा पंधरा सेकंद झाले की कंटोली थोडीशी हलवून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकताय मसाला व्यवस्थित कंटोलीला लागलेला आहे. कंटोली ही खूप पौष्टिक असतात आणि ही एक रानभाजी आहे, शरीरासाठी सगळ्यांना चांगली आहे. परंतु आज आपण फ्राईड करत आहोत. जर तुम्हाला खरोखरच हिचे पौष्टिक गुणधर्म मिळवायचे असेल तर ही भाजी करूनच खावी. ही कंटोली फ्राय व्हायला साधारणतः तीन ते चार मिनिटं लागतात. गॅस मात्र मीडियम आचेवर ठेवायचा आहे. जर तुम्ही गॅस हाय फ्लेमवर केला तर तीन चार मिनिटात ती करपून जातील. तर तुम्ही बघू शकताय कंटोली मस्तपैकी फ्राय झालेली आहेत. खूप छान असा कलर आलेला आहे. आता आपण तेलामधून काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय ती किती कुरकुरीत आहेत ती, कारण तिचा आवाज कढईतून काढल्यानंतर ताटात टाकताना क्रिस्पी असा येतो. कंटोळी तेलातून काढल्यानंतर मी टिश्यू पेपरवर ठेवलेली आहे, म्हणजे जास्तीचं जे तेल असेल ते सुद्धा टिश्यू पेपर ॲब्सॉर्ब करून घेईल आणि जास्त तेल आपल्या पोटामध्ये जाणार नाही. राहिलेली कंटोळी देखील मी कढईमध्ये घातलेली आहे. तर मंडळी, राहिलेली कंटोली सुद्धा आपली फ्राय होत आलेली आहे. तुम्ही बघू शकताय कंटोली ही चवीला तुरट असतात आणि त्या तुरट चवीमुळे लहान मुले कंटोली खायला मागत नाहीत. मग ही अशा प्रकारे जर कंटोली तुम्ही केली तर सगळेच चवीने खातात. त्यामध्ये आमचूर पावडर असल्या कारणाने ही मस्त चटपटीत लागतात. तर तुम्ही बघू शकताय मस्त कलर आलेला आहे. अजून आपण एखाद मिनिटभर यांना फ्राय करून घेऊया. तर आता कंटोली फ्राय झालेली आहेत, मी त्यांना तेलामधून काढत आहे. तर मंडळी, अशा प्रकारे कंटोली फ्राय झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान दिसत आहेत ती, खूप छान क्रिस्पी झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय. अजून एखादा कंटोला मोडून दाखवते. मस्त क्रिस्पीनेस आलेला आहे. तर अशा प्रकारे ही कंटोली तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.